विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता. महाविकास आघाडीला दमदार नेतृत्वाची गरज. शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या मताधिक्यामुळे काँग्रेस आघाडीला विधानसभा निवडणुकीत विजय मिळवण्याचा विश्वास होता. मात्र भाजपने दुप्पट मताधिक्य मिळवत विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला, ज्यामुळे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता आणि चलबिचल पसरली आहे. काँग्रेस आघाडीच्या पराभवानंतर महाविकास आघाडीच्या नेतृत्वाबाबत प्रश्न उपस्थित होत आहेत. काँग्रेसच्या उमेदवाराच्या पराभवानंतर कार्यकर्त्यांमध्ये चिंता आहे की आता महाविकास आघाडीचे नेतृत्व कोण करणार? या संदर्भात आघाडीने साधी चिंतन बैठक देखील घेतलेली नाही आणि पराभवाची कारणे शोधण्याची तसदी कोणत्याही नेत्याने घेतलेली नाही. कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की या परिस्थितीत काँग्रेसच्या नेतृत्वासाठी एक सक्षम नेत्याची आवश्यकता असून पक्षाची पुनर्बांधणी करणे अनिवार्य आहे. काँग्रेसचा खासदार असताना देखील नंदुरबार जिल्ह्यात चारपैकी एकच काँग्रेसचा आमदार निवडून आला आहे आणि उर्वरित तीन जागावर महायुतीचे आमदार निवडून आले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीला आत्मपरीक्षणाची गरज असल्याचे स्पष्ट आहे. आता जिल्ह्यातील वरिष्ठ नेते यावर काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने तळोदा शहर व तालुक्यात काँग्रेस पक्ष नेतृत्वहीन झालेला आहे. शिवसेना ठाकरे गट व राष्ट्रवादी शरद पवार गट हे स्थानिक पातळीवर काय भूमिका घेतात याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून आहे. सूत्रांच्या मते महाविकास आघाडीतील वरिष्ठ नेत्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधून पक्षहिताचा निर्णय घेतला नाही तर कार्यकर्ते भाजप महायुतीकडे वळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आगामी काळात महाविकास आघाडीत होणाऱ्या राजकीय घडामोडींकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून आहे.